हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष काढा असं म्हणत संजय राऊतांनी शिंदे गटावर हल्लाबोल केलेला आहे. तर दुसरीकडे बाळासाहेबांचा पक्ष आम्ही पुढे नेतोय, बाळासाहेबांचे विचार विकणाऱ्यांना टीका करण्याचा अधिकार नाही असा टोला मुख्यमंत्री यांनी संजय राऊतांना लगावला आहे. दरम्यान राऊतांचे तीन इंद्रिय निकामी झाल्याचा पलटवार राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे आमदार Amol Mitkari यांनी केला आहे.
बरं का, कोणी काकाचा पक्ष चोरतोय, कोणी दुसऱ्यांचा बापाचा पक्ष चोरतोय, ते सुद्धा दिल्लीतल्या तुमच्या अनावरस बापांच्या ताकदीवर, ते सुद्धा तुमच्या दिल्लीतील दोन अनावरस बापांच्या ताकदीवर इलेक्शन कमिशन सारख्या संस्था ताब्यात घेऊन स्वतःचा पक्ष स्थापन करा आणि मग आमच्या समोर उभे राहा.
हा बाळासाहेबांचा पक्ष आहे, हा बाळासाहेबांचा पक्ष आहे, तोच आम्ही पुढे नेतोय. बाळासाहेबांचे विचार विकणाऱ्यांनी, बाळासाहेबांच्या विचारांना मूठमाती देणाऱ्यांनी, सत्तेच्या खुर्चीसाठी सर्व सोडणाऱ्यांनी, हिंदुत्व सोडलं, या महाराष्ट्रातल्या जनतेशी बैमानी केली, विश्वासघात केला, त्यांना आमच्यावर टीका करण्याचा नैतिक अधिकार नाही. ते घाबरलेले आहेत. या डीप क्लीन ड्राईव्हमुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना क्लीन स्वीप करून टाकेल जनता, याची त्यांना धास्ती आहे.
मी तुम्हाला सांगतो, माणसाला एकूण जे दशेंद्रिय आहेत संजय राऊतांचे, त्यातले तीन इंद्रिय निकामी झालेले आहेत. पहिला मेंदू, दुसरी जबान आणि तिसरे डोळे.